आज विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञानाचे काही प्रश्न पाहणार आहोत. जवळपास 20 प्रश्न आहेत आणि 20ही प्रश्न जे आहे पेपरमध्ये विचारलेले आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. आपण प्रश्न तर पाहूच, त्यासोबत चारही ऑप्शनचं विश्लेषण सुद्धा पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर ते डाऊट तुमचा क्लिअर होईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, विज्ञानाचा भाग आहे. विज्ञानावर बरेचसे प्रश्न तुम्हाला कोणत्या ना कोणत्या पेपरमध्ये पाहायलाच मिळतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण प्रश्न क्लिअर करणार आहोत. ओके, प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या आदिजीवामुळे हिवताप हा आजार होतो? आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे Mpsc combine 2018मध्ये. संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमचे A to Z doubt मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. ऑप्शन क्रमांक पहिला दिलेला आहे लेइश्मिनिया आदिजीव, त्याच्यानंतर ट्रायपानोसोमा आदिजीव, त्यानंतर ऑप्शन क्रमांक सी आहे प्लाझ्मोडियम आदिजीव आणि ऑप्शन क्रमांक डी आहे यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, हिवताप आपल्याला ॲनॅफिलिस नावाच्या डासापासून होतो, मादीपासून होतो. म्हणजे जो डास आपल्याला चावतो त्याचं नाव राहते ॲनॅफिलिस. ओके, आणि ॲनॅफिलिस चावली तर आपल्या शरीरात एक आदिजीव प्रवेश करत असतो, त्या आदिजीवामुळे आपल्याला हिवताप होतोय. या ऑप्शनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्लाझ्मोडियम या आदिजीवामुळे आपल्याला हिवताप होत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला ॲनॅफिलिस नावाची माशी चावते, माशी चावल्यानंतर प्लाझ्मोडियम नावाचा आदिजीव आपल्या शरीरात प्रवेश करतो आणि शरीरात प्रवेश केल्यानंतर आपल्या तांबड्या पेशी नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला अनेमिया हा रोग होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिवतापमध्ये प्लिहा आणि यकृत मोठ्या होतात, ताप वाजते, ताप येते आपल्याला आणि थंडी लागते. ओके, अशा पद्धतीचे आपल्याला लक्षणे या हिवतापामध्ये आपल्याला आढळतात. ओके, हा प्रश्न पहिलाच आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण अशा पद्धतीनं पाहिलेलं आहे जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे. ओके, मग पहा, ट्रायपानोसोमा आदिजीव काय आहे? ट्रायपानोसोमा आदिजीव मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगतो. पहा, याच्या अभावी या आदिजीवामुळं, सॉरी, या आदिजीवामुळं आपल्याला स्लीपिंग सिकनेस येते. काय येते तर स्लीपिंग सिकनेस येते आणि त्सेत्से नावाची माशेद्वारे आपल्याला हा प्रसार होतो. ओके, आणि रुग्णास आपल्याला पहा, एखाद्याला ही माशी चावली तर त्याला दिवसभर झोपावेसे वाटते, समोर त्याला कोमात जाण्याची शक्यता असते. ओके, हे झालं ट्रायपानोसोमा आदिजीवाबद्दल. आता आपण पाहणार आहोत लेइश्मिनिया डोनावनी आदिजीवाबद्दल. आता हे जे आहे हे आदिजीव आपल्याला म्हणजेच सँडफ्लाय नावाची माशी चावते आपल्याला. काय चावते? तर सँडफ्लाय नावाची माशी चावते आणि याला आपण काळा आजारसुद्धा म्हणत असतो. याच्याद्वारे म्हणजे लेशमेनिया डोनावनी हा आदिजीव सँडफ्लाय नावाच्या माशीमुळं आपल्या शरीरात प्रवेश करत असतो. हे चारही ऑप्शन आपण पाहिलेले आहे, यापैकी नाही तर नाहीच. ओके, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. आता समोर जाणार आहोत आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. पहा, प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. 1 ग्राम प्रथिनापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? 1 ग्राम प्रथिनापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते अशा पद्धतीचा प्रश्न आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, ऑप्शन क्रमांक ए 9 कॅलरी ऊर्जा, ऑप्शन क्रमांक बी 7 कॅलरी ऊर्जा, ऑप्शन क्रमांक सी 8 कॅलरी ऊर्जा, ऑप्शन क्रमांक डी 4 कॅलरी ऊर्जा. या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे, कारण हे प्रथिनापासून मिळते. प्रथिने म्हणजे काय होते? प्रोटीन्स होत असते विद्यार्थी मित्रांनो. जे डाळीचे पदार्थ राहते, जसं की सोयाबीन झालं, त्यानंतर समजा शेंगदाणे झालं, असे जे पदार्थ आहे त्याच्याद्वारे आपल्या शरीरात प्रथिनेची कमतरता मिटून येते विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला 1 ग्रॅम कार्बोदकापासून 4 कॅलरी ऊर्जा मिळते. किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर 1 ग्रॅम प्रथिनापासून आपल्याला 4 कॅलरी ऊर्जा मिळते. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्या की 7 आणि 8 कॅलरी ऊर्जा आपल्याला कोणत्याच याच्यातून मिळत नाही. हे दोन ऑप्शन आपले कट झाले असते. ओके, म्हणून आपण 50-50 असं करू शकलो असतो. 9 कॅलरी ऊर्जा जी आहे ते आपल्याला मेदापासून मिळत असते. की कशापासून मिळते? तर मेदापासून. त्याला आपण फॅट्स म्हणत असतो, स्निग्ध पदार्थ आपण त्याला म्हणत असतो. ओके, समोरच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. रक्तगोठण व्हिटॅमिन कोणत्या व्हिटॅमिनला म्हणतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. वारंवार व्हिटॅमिनवर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रांनो. हे सर्व काही प्रिव्हियस इयर क्वेश्चनचेच समजा क्वेश्चन आहेत आणि तुम्हाला वारंवार हे पेपरमध्ये पाहायला मिळतील, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, रक्तगोठण व्हिटॅमिन, ओके, कशाला म्हणतात अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कोणत्या व्हिटॅमिनला म्हणतात? ऑप्शन क्रमांक ए व्हिटॅमिन ए, ऑप्शन क्रमांक बी व्हिटॅमिन ई, ऑप्शन क्रमांक सी व्हिटॅमिन सी, ऑप्शन क्रमांक डी व्हिटॅमिन के. मग लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर रक्तगोठण व्हिटॅमिन, व्हिटॅमिन केला आपण रक्तगोठण व्हिटॅमिन म्हणत असतो. त्याला आपण फायलोक्विनोन असं म्हणतो. काय म्हणतो? तर फायलोक्विनोन आपण त्याला म्हणत असतो. व्हिटॅमिन सी जे आहे अस्कॉर्बिक ॲसिड आपण त्याला म्हणतो. लिंबूवर्गीय सर्व काही फळामध्ये अस्कॉर्बिक ॲसिड असतो आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे व्हिटॅमिन के. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ए रॅटिनॉल म्हणतो आपण त्याला आणि व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे आपल्याला रात आंधळेपणा हा रोग होत असतो. ओके, आणि व्हिटॅमिन ई हे सर्वांना माहीत असायला पाहिजे. व्हिटॅमिन ईमुळे आपल्याला वांझपणा येते, म्हणजे जे रिप्रोडक्शन सिस्टीम आहे, जर व्हिटॅमिन ईची कमतरता असली तर आपण प्रजनन करू शकत नाही, म्हणजे कोण व्यक्ती प्रजनन करू शकत नाही, म्हणून ई व्हिटॅमिन अतिशय महत्त्वाचा आहे. ओके, आता याला ई व्हिटॅमिनला काय म्हणतात? तर ई व्हिटॅमिनला म्हणतात समजा वांझपणाविरोधी व्हिटॅमिन, वांझपणाविरोधी व्हिटॅमिन याला म्हणतात. आणि व्हिटॅमिन केला वार्धक्य विरोधी व्हिटॅमिन असे म्हणतात. आणि रक्त गोठण्याची क्षमता जी आहे ते व्हिटॅमिन केमध्ये असते. आपलं रक्त गोठल्याच गेलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. जर आपलं रक्त गोठल्या नाही गेलं तर आपलं रक्त वाहून जाईल, म्हणून हे व्हिटॅमिन आपल्या शरीरात अतिशय महत्त्वाचं असते. ते रक्त गोठण्यासाठी अतिशय मदत करत असते. समोरच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. कॅन्सरवरील उपचारासाठी पुढीलपैकी कोणती समस्थानिके वापरतात? कॅन्सरवरील उपचारासाठी पुढीलपैकी कोणते समस्थानिके वापरतात? आता ऑप्शन क्रमांक ए आहे सोडियम 24, ऑप्शन क्रमांक बी आहे आयोडीन 131, ऑप्शन क्रमांक सी आहे आयोडीन व आर्सेनिक, ऑप्शन क्रमांक डी आहे कोबाल्ट 60. विद्यार्थी मित्रांनो, जनरली आपण जे कॅन्सर होतात, कॅन्सरवाले पेशंट राहतात, त्याला कोबाल्ट 16च्या समस्थानिकाचा मारा करतात. त्याच्यामुळं हा जे रोग आहे दूर केला जाऊ शकतो. मग दूर तर होत नाही, परंतु थोडाफार का फरक पडत असतो विद्यार्थी मित्रांनो. कॅन्सर जनरली तर बराच होत नाही. ओके, मग पहा, हे जे सोडियम 24 आहे, सोडियम 24चंही काम लक्षात घ्या. सोडियम 24 जे आहे रक्ताभिसरणातील अडथळे मोजण्यासाठी म्हणजे ओळखण्यासाठी, रक्ताभिसरणात कोणता अडथळा हे ओळखण्यासाठी आपण सोडियम 24चा उपयोग करत असतो. आयोडीन 131 जे आहे तर आपल्याला पहा आयोडीन 131 म्हणजे कंठस्थ ग्रंथीतील विकृती ओळखण्यासाठी, म्हणजे थायरॉईड वगैरे झालं तर त्याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे की सोडियम 131. ओके, त्यानंतर आयोडीन व आर्सेनिक, आयोडीन व आर्सेनिक मेंदूमधील आपण ट्यूमर ओळखण्यासाठी त्याचा उपयोग करतात. ओके, चला आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. रक्ताभिसरणातील म्हणजे रक्ताभिसरणाचा शोध कोणी लावला? रक्ताभिसरणाचा शोध कोणी लावला अशा पद्धतीचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पाचवा. ऑप्शन क्रमांक ए विलियम शेक्सपियर, ऑप्शन क्रमांक बी विल्यम हार्वे, ऑप्शन क्रमांक सी कार्ल लँडस्टेनर, ऑप्शन क्रमांक डी कार्ल लिनियस. अशा पद्धतीचे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका विद्यार्थी मित्रांनो, कारण अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला इथं विचारत आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या विद्यार्थी मित्रांनो. पहा इथं तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहे. रक्ताभिसरणाचा शोध 1600 28मध्ये लावला आणि याचा जे शोध लावलेला आहे विल्यम हार्वे यांनी लावलेला आहे रक्ताभिसरणाचा शोध. ओके. आणि कार्ल लँडस्टरने रक्तगटाचा शोध लावलेला आहे. कार्ल लँडस्टरने कोणाचा शोध लावला? रक्तगटाचा शोध लावलेला आहे. आणि कार्ल लिनियस, त्याला कॅरोलस लिनियस आपण म्हणत असतो, याने द्विनाम पद्धतीचा शोध लावलेला आहे. सजीवातील द्विनाम पद्धतीचा शोध कोणी लावला तर कॅरोलस लिनियस यांनी लावलेला आहे. असे आपण तीनही ऑप्शन आणि विलियम शेक्सपियर तर तुम्हाला माहिती आहे, शेक्सपियर म्हणतो आपण, परंतु हे विज्ञानाशी रिलेटेड नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. पहा ऑप्शन क्रमांक सॉरी सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. मानवी शरीरातील ग्लुकोजचे कोठार म्हणून कोणत्या ग्रंथीला ओळखतात? ग्लुकोजचे कोठार म्हणून कोणत्या ग्रंथीला ओळखतात अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. पहा ऑप्शन क्रमांक ए लाळ ग्रंथी, ऑप्शन क्रमांक बी स्वादुपिंड, ऑप्शन क्रमांक सी थायरॉइड ग्रंथी, ऑप्शन क्रमांक डी यकृत ग्रंथी. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. अतिशय सोपा प्रश्न आहे, मी सांगतोच तसं. चला पहा, आपण जे पदार्थ खात असतो, ओके, त्या पदार्थाचं ग्लुकोजमध्ये ज्यावेळेस आपण चावतो त्याला, तर त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होते आणि ग्लुकोजचं ग्लायकोजनमध्ये रूपांतर होत असते. जेवढं शरीराला लागतं तेवढं आपण घेत असतो आणि बाकीच्याचं ग्लायकोजनमध्ये रूपांतर होऊन ते यकृत ग्रंथीमध्ये साठवल्या जातोय, म्हणून त्याला ग्लुकोजचे कोठार आपण म्हणत असतो. समजलं? या प्रश्नाचं उत्तर आहे यकृत ग्रंथी आणि यकृत ग्रंथी ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. ओके, चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा क्वेश्चन क्रमांक सातवा, नेचे हे वनस्पती कोणत्या प्रकारच्या वनस्पतीत मोडतात? खूप वेळा प्रश्न आलेला आहे. नुकतीच TET झालेली आहे आणि या TET पेपरमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा, या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये हाच प्रश्न ॲज it is आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला माहीत असायला पाहिजे. हे पहा, हाच प्रश्न PSI 2018लाही आला होता. PSI 2018ची जी प्री क्वेश्चन म्हणजे प्री पेपर झाला होता, पूर्वपरीक्षा झाली होती, त्याच्यामध्ये काय झालं होतं तर हा प्रश्न ॲज it is आला होता आणि हा प्रश्न वारंवार रिपीट झालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर तुमच्या डोक्यातच ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ए आहे थॅलोफायटा, ऑप्शन क्रमांक बी ब्रायोफायटा, ऑप्शन क्रमांक सी टेरिडोफायटा आणि ऑप्शन क्रमांक डी एकदल वनस्पती. पहा, एकदल वनस्पती तर नाहीच या प्रश्नाचं उत्तर, कारण हे वनस्पतीच्या प्रकारात मोडतात आणि हे जे एकदल वनस्पती आहे याला बिया वगैरे येते, याला काही म्हणजे खोडपान वगैरे येत असते, हे तर नाहीच आहे ऑप्शन. आणि हा 10व्या वर्गाच्या पुस्तकात मी प्रश्न ॲज it इजच आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण हा धडाच वेगळा आहे. पहा, याचं उत्तर आहे टेरिडोफायटामध्ये येतं. नेचे काय आहे? नेचे हे वनस्पती टेरिडोफायटामध्ये येतात. ओके, अशा पद्धतीने ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेचे हा वनस्पती जे आहे टेरिडोफायटामध्ये येते.
त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. हे बी प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीमध्ये. नरमानवाची लिंगसूत्रे कोणती? नरमानवाची लिंगसूत्रे कोणती? ऑप्शन क्रमांक ए XX, option क्रमांक बी XY, option क्रमांक सी XO, option क्रमांक डी YO. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे दोन ऑप्शन ऑलरेडी कटलेले आहे, कारण याच्यामध्ये ओ नावाचा कोणतीच आपल्यामध्ये जोडी नसते, लिंगसूत्राची कोणतीच जोडी नसते. ओके, मग या दोनपैकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मानवाच्या शरीरात XY, नर मानवाच्या शरीरात XY नावाची जोडी असते. पहा आता हे जे आहे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार विचारतात. ओके, समोर जाऊया. क्वेश्चन क्रमांक 9 तुमच्या स्क्रीनवर आहे. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून रिकामी जागा बाहेर पडते, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कांद्यातून असा कोणता पदार्थ बाहेर पडते जेणे त्याने आपल्या डोळ्यात पाणी येते, अश्रू येते? मग सांगा बरं या प्रश्नाचं उत्तर काय आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे सल्फर डायऑक्साईड, इथं ऑक्साईड आहे, इथं ऑक्साईड झालेला आहे, चला ठीक आहे. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक बी हायड्रोजन, ऑप्शन क्रमांक सी मिथेन आणि ऑप्शन क्रमांक डी ॲमोनिया, अमोनिया म्हणतो त्याला आपण. चला या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कांदा कापल्यावर अमोनिया नावाचा वायू बाहेर पडतो आणि ते थेट आपल्या डोळ्यात जातो, त्याच्यामुळं तो काय होते तर त्याच्यामुळं आपल्या डोळ्यातून पाणी येत असते. पहा आता तुम्ही जर समजा काही समजा ब्युटी प्रोडक्ट राहते त्याच्यात अमोनिया फ्री राहते, तर त्याच्यामुळं काय राहते तर त्याच्यामुळे डोळ्यात पाणी येत नाही, म्हणून ते अमोनिया फ्री राहत असतात विद्यार्थी मित्रांनो. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण आता. प्रश्न क्रमांक 10 तुमच्या स्क्रीनवर आहे. वनस्पतीच्या द्विनाम पद्धतीचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मी आत्ताच सांगितलेला आहे, जर तुम्हाला आठवण आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण हाही प्रश्न वारंवार विचारतो. द्विनाम पद्धतीचा जनक, जसं की आंब्याचं द्विनाम आहे मॅग्निफेरा इंडिका, आंब्याचं नाव काय आहे मॅग्निफेरा इंडिका. मग जसं की ज्वारीचं नाव आहे स्वर्गम वल्गेर, ज्वारीचं नाव काय आहे स्वर्गम वल्गेर. आणि जर आपण गाईचं म्हटलं, गाईचं नाव काय आहे द्विनाम, तर द्विनाम गाईचं आहे बोस टॉयरस. असे पद्धतीनं विचारतात तुम्हाला, वारंवार येतात. आणि कुत्र्याचं द्विनाम काय आहे तर कॅनिस फॅमिलिरिस, कॅनिस फॅमिलिरिस. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 कार्ल लिनियस, ऑप्शन क्रमांक बी ॲरिस्टॉटल, ऑप्शन क्रमांक सी रॉबर्ट व्हिटाकर आणि ऑप्शन क्रमांक डी डी कॅन्डोले. ओके, मग अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कार्ल लिनियसनं द्विनाम पद्धतीचा शोध लावलेला आहे. ॲरिस्टॉटलने प्राण्यांच्या वर्गीकरणाचा शोध लावलेला आहे. जसं की प्राण्यांचं वर्गीकरण कसं करतो आपण, जलचर, भूचर आणि खेचर अशा पद्धतीने किंवा उभयचर अशा पद्धतीनं करत असतो. रॉबर्ट व्हिटाकरनं पंचसृष्टी मांडली. ओके. आणि कॅन्डोले याला फादर ऑफ टॅक्सोनॉमीसुद्धा नाव दिलेलं आहे यांनी. ओके, चला त्याच्यानंतर समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा तुमच्या स्क्रीनवर आहे. पेसमेकर हे यंत्र रिकामी जागा विकार असलेल्या रुग्णाकरिता वापरले जाते. हा प्रश्न आहे मुंबई पोलीस 2011ला. 2011चा प्रश्न आहे हा मुंबई पोलीसचा आणि वारंवार विचारतात पेसमेकर हा यंत्र कशासाठी वापरला जातो. एक आहे पहा, मूत्रपिंडाचा जे रुग्ण राहते त्यांच्यासाठी किंवा मग विकारासाठी. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक बी आहे हृदयाच्या, त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक सी मेंदूचा आणि ऑप्शन क्रमांक डी यकृतचा. मग कोणता विकार झाला तर पेसमेकर हा यंत्र वापरतात. तर हे जे यंत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हृदयाचे ठोके नियंत्रित करण्यासाठी पेसमेकर नावाचा हे आपण यंत्र वापरत असतो. म्हणजे पहा, तुम्ही एखाद्या पिक्चरमध्ये एखाद्या हिरोला वाचवत असताना किंवा मग कोणालाही वाचवत असताना त्या पेसमेकर वापरतात, जेणेकरून त्याच्या हृदयाचे ठोके जे आहे सुरळीत चालले पाहिजे. ओके, चला त्याच्यानंतर समोरचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक 12वा, multi drug therapy. Multi drug therapy कोणत्या रोगाविरुद्ध औषधोपचार पद्धती आहे? नांदेड जिल्हा पोलीस 2011चा प्रश्न आहे. मल्टी ड्रग थेरपी कोणत्या रोगाविरुद्ध औषधोपचार पद्धती आहे? मग पहा, ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए मलेरिया, ऑप्शन क्रमांक बी क्षयरोग, ऑप्शन क्रमांक सी कुष्ठरोग, ऑप्शन क्रमांक डी ॲनेमिया. मग पहा, मल्टी ड्रग थेरपी हे जे आहे क्षयरोगासाठी वापरलं जातं. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे क्षयरोग. ओके, समजलं इथपर्यंत? त्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा तुमच्या स्क्रीनवर आहे. डी जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग उद्भवतो? गडचिरोली SRPF 2016चा प्रश्न आहे. गडचिरोली SRPF 2016चा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए स्कर्वी, ऑप्शन क्रमांक बी मुडदूस, ऑप्शन क्रमांक सी ॲनेमिया, ऑप्शन क्रमांक डी रक्तगोठण गोठण्याची क्रिया मंदावणे. पहा, व्हिटॅमिन डी जे आहे आपल्याला सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. त्याचबरोबर अंड्यातील पिवळा बलक, मांस, माशी म्हणजे मांस, मटण, त्याच्यानंतर आपण जे बॉयलर वगैरे खातो ते, आणि सोयाबीन, त्याच्यानंतर दूधजन्य पदार्थ याच्यातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतेच. हे जे व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन डी आपल्याला त्वचेखालील जे अर्गेस्ट्रॉल नावाचा पदार्थ राहते तो काय करते तर सकाळच्या कोवळ्या उन्हाचं रूपांतर व्हिटॅमिन डीमध्ये करते. आणि या व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे मग कोणता रोग होतो तर मुडदूस हा रोग होतो. कोणता रोग होतो? मुडदूस. मुडदूस हा लहान बालकामध्ये रोग होतो विद्यार्थी मित्रांनो. जनरली 5 वर्षाच्या आतमधल्या बालकांना हा रोग होत असतो. आणि मुडदूसमध्ये काय होते तर त्यांचे हातपाय वाकलेले राहतात किंवा मग हाडांचा आकार योग्य नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सचिन तेंडुलकरचे पाय पाहिले असतील तर थोडेसे असे वाकलेले पाय आहेत असं वारंवार आपल्याला दाखवले जाते. तर हे मुडदूस ज्या लहान बाळामध्ये होते आणि अस्थिमृदुता व्हिटॅमिन डीमुळे होते. आणि हे जवळपास 45 ते 50 वर्षाच्या वयोगटाच्या वरच्या व्यक्तींना होत असतो, म्हणजे प्रौढांना होत असते. त्यांचे हाडे ठिसूळ होतात, त्याला काय म्हणतो आपण? अस्थिमृदुता म्हणत असतो. समजलं इथपर्यंत? आता समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जीवनात कधीच हार नाही मानायची. एकदा जर तुम्ही कोणत्याही दिशेने चालले तर त्या दिशेला कधीच सोडायचं नाही. मग जर तुम्हाला अपयश जरी भेटलं तरी त्यातून तुम्हाला यशाचा मार्ग लवकरच मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही हार नाही मानत स्वतःहून तोपर्यंत तुम्हाला कोणीच हरू शकत नाही. या ब्रह्मांडात कोणाची ताकद नाही विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हरवण्याची. फक्त तुम्ही स्वतःचे दुश्मन आहेत, तर तुम्ही स्वतःलाच हार मानू नका, बस एवढंच सांगण्याचं आहे. प्रश्न क्रमांक 14वा तुमच्या स्क्रीनवर आहे. कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे प्राण्यांच्या पुनरुत्पादनाची अपयश येण्याची शक्यता उद्भवते? पहा, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे प्राण्यांच्या पुनरुत्पादनामध्ये अपयश येण्याची शक्यता उद्भवते? ऑप्शन क्रमांक ए आहे व्हिटॅमिन के, ऑप्शन क्रमांक बी व्हिटॅमिन बी, ऑप्शन क्रमांक सी व्हिटॅमिन सी, ऑप्शन क्रमांक डी व्हिटॅमिन ई. पहा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच सांगितलं होतं की व्यक्तीमध्ये ई जीवनसत्व असेल, कमी असेल तर त्याला वांझपणा येऊ शकतो. मग हे वांझपणा येऊ नये म्हणून काही पदार्थ असते, तर ते पदार्थ नेहमी आपल्या शरीरात यायलाच पाहिजे. जसं की हिरवी मिरची आहे, हिरवी मिरचीमध्ये ई जीवनसत्वाचं प्रमाण जास्त असते विद्यार्थी मित्रांनो. असं म्हणत नाही आहे की तुम्ही हिरव्या मिरच्या खात बसा, तर असं काही नाही आहे. तर हिरवी मिरची जी आहे, हिरवी मिरची त्याच्यामध्ये प्रमाण जास्त असते. दुसरी गोष्ट म्हणजे दूधजन्य पदार्थ आपण नेहमी घ्यायला पाहिजे. दही झालं, ताक झालं, हे नेहमीच आपण शरीरात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर अंड्यातील पिवळा बलक आणि जे बी दूधजन्य पदार्थ आहे किंवा मग मांस व मासे आपण जे खात असतो त्याच्यामध्येही ई जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आढळते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हे अधूनमधून आपण घेतच राहायला पाहिजे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा तुमच्या स्क्रीनवर आहे. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? वाशिम जिल्हा पोलीस 2016, 2016 वाशिम जिल्हा पोलीस 2016चा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए मॅग्नीज, ऑप्शन क्रमांक बी सोडियम, ऑप्शन क्रमांक सी फॉस्फरस, ऑप्शन क्रमांक डी लोह.
पहा, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता आहे? आणि वाशिम जिल्हा 2016चा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. वारंवार विचारलेले प्रश्नच मी इथं घेतलेले आहे. काही याच्यात मी असं नाव नाही टाकलं की या जिल्ह्याचं आहे ते, परंतु ते वारंवार आलेलेच प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण ते जास्तीत जास्त वेळ आलेले आहे म्हणून त्याचे नाव नाही टाकले. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, आपल्या शरीरात लोह असते. लोहामुळे आपण शरीराच्या रक्तात लोहाचं प्रमाण जास्त असते आणि लोहाचं प्रमाण जर कमी असेल तर आपल्याला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या खायला देतात. पहा, खासकर स्त्रियांना हे फॉलिक ॲसिडच्या गोळ्या खायला देतात विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून त्यांच्या शरीरात लोहाचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. लोहामुळे हिमोग्लोबिन तयार होण्याची हिमोग्लोबिन तयार होते. लोहामुळे काय तयार होते? हिमोग्लोबिन. आणि हिमोग्लोबिन काय करते? आपल्या शरीरातून रक्ताद्वारे जेवढं ऑक्सिजन आहे ते शेवटच्या पेशीपर्यंत पोहोचण्याचं काम हिमोग्लोबिन करत असते. आणि पुरुषांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे तर 14.5% पुरुषांमध्ये आहे आणि 13.5% हे स्त्रियांमध्ये आहे. हिमोग्लोबिनचं प्रमाण 14.5% पुरुषांमध्ये, 13.5% स्त्रियांमध्ये आहे. म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे. एवढी माहिती तुम्हाला कळाली असेल विद्यार्थी मित्रांनो. पहा, मी प्रश्न तर घेत आहे, प्रश्नासोबत तुम्हाला मोर इन्फॉर्मेशन देत आहे. चला मग समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. प्रश्न क्रमांक 16वा तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा, क्षयरोगावर उपचार म्हणून खालीलपैकी कोणती लस देतात किंवा मग खालीलपैकी ही लस देतात? मग पहा, ऑप्शन क्रमांक आहे साल्क किंवा सबीनची लस, त्याच्यानंतर DPTची लस, त्याच्यानंतर हापकिनची लस आणि त्यानंतर BCGची लस. आता हे जे लस आहे अतिशय महत्त्वाच्या लस आहे. लसावरही प्रश्न येतो की आपल्याला कोणता रोग झाला तर कोणती लस देतात. जसं की आता कोरोना हा महामारी रोग आला होता, त्याच्यासाठी कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन हे दोन लसा दिल्या होत्या, बरोबर आहे. त्याचबरोबर आपल्याला जर स्वाईन फ्लू झालं तर H1N1 H1ची काय देतात आपल्याला? लस देतात विद्यार्थी मित्रांनो, आहे की नाही. किंवा मग आपल्याला हेपॅटिटिस झाला तर हेपॅटिटिस ABCD या प्रकारची आपल्याला लस देतात विद्यार्थी मित्रांनो. मग मला हे सांगा की क्षयरोगावर उपचार म्हणून कोणती लस देतात? पहा, साल्क आणि सबीनची लस कशासाठी देतात तेही सांगतो. त्याच्यानंतर पहिले या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या की BCGची लस आपल्याला देतात. क्षयरोग झाला तर आपल्याला BCGची लस देत असतात. पहा, आता DPTची लस जी आहे घटसर्प, त्याला आपण डांग्या खोकला म्हणत असतो. किंवा मग आपल्याला पहा घटसर्प डांग्या खोकला याच्यासाठी देतात DPTची लस. धनुर्वातसाठी आपल्याला DPTची लस देतात. हे DPTची लस तुम्हाला कळाली असेल की धनुर्वात झालं, डांग्या खोकला झालं, घटसर्प झालं. किंवा मग घटसर्प म्हणजे काय तर गळा लाल होऊन सुजणे, त्याला घटसर्प आपण म्हणत असतो. वारंवार आपल्याला खोकला येतो, कोरडा खोकला, ओके, गळ्यात काही इन्फेक्शन झालं तर. हापकिनची लस आपल्याला कशासाठी देतात तर हे समजलं पाहिजे आपल्याला. पहा, साल्क आणि सबीनची लस आपल्याला देतात पोलिओसाठी. साल्क आणि सबीनची लस पोलिओसाठी देतात, ओके.
चला, इथपर्यंत झालं असेल, तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि जी ही हापकिनची लस आहे कॉलरासाठी देत असतं. आपल्याला कशासाठी देतात तर कॉलरासाठी. मग कॉलरामध्ये आपल्याला काय होते तर पोटात पेटके येतात, जुलाब लागते आपल्याला, त्यासाठी कॉलरा म्हणजे आपल्याला हापकिनची लस देतात. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, समोरचे काही प्रश्न राहिलेले आहेत ते प्रश्न पाहून घेऊ आपण. प्रश्न क्रमांक 17वा तुमच्या स्क्रीनवर आहे. अ जीवनसत्वाचे वैज्ञानिक नाव काय? जिल्हा पोलीस 2024. आता हे जिल्हा पोलीस जे आहे हे 2024चं आलेलं आहे. त्यानंतर पहा, ऑप्शन क्रमांक ए टोकोफेरॉल, ऑप्शन क्रमांक बी फॉलिक ॲसिड, ऑप्शन क्रमांक डी सी थायमिन, ऑप्शन क्रमांक डी रेटिनॉल. तर अजीवनसत्व तुम्हाला माहीत असायला पाहिजे. अजीवनसत्वाच्या अभावी आपल्याला म्हणजे आपल्याला रोग कोणता होतो तर रातांधळेपणा हा रोग होत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याला झिरोडर्मा आणि डर्मेटायटिस हे त्वचेचे रोग होतात अजीवनसत्वाच्या अभावी. पपईमध्ये अजीवनसत्वाचं जास्त प्रमाण असते, त्याचं नाव जे आहे रॅटिनॉल आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्याला रॅटिनॉल. पपई जास्तीत जास्त खायला पाहिजे. त्याचबरोबर शार्क लिव्हर ऑइल, त्याचबरोबर आपण मासे जास्त खायला पाहिजे. समजलं, दूधजन्य पदार्थ हे सर्वच गोष्टीमध्ये येतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा पहा, भारतातील पहिले हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया कोणत्या डॉक्टरांनी केली? आता पहा, हे हृदय प्रत्यारोपण म्हणजेच हार्ट ट्रान्सप्लांट आपण म्हणत असतो. हार्ट ट्रान्सप्लांट कोणी केलेलं आहे तर इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड, ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर वेणुगोपाल, ऑप्शन क्रमांक सी जगदीश चंद्र बोस, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील पहिली हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया कोणी केली तर हे डॉक्टर वेणुगोपाल यांनी केलेली आहे. आणि जगातील पहिली हृदय प्रत्यारोपणाची क्रिया जर कोणी केली असेल तर ती ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केलेली आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये. ओके, आणि ही जी झालेली आहे आपल्या भारतातली ती 1996मध्ये झालेली आहे चेन्नईमध्ये, 1996 चेन्नई. ओके, अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. समोरचा प्रश्न पहा, 19व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, आपल्या शरीरातील सर्वात मजबूत हाड कुठे असते? मग ऑप्शन क्रमांक ए मांडीमध्ये, ऑप्शन क्रमांक बी कवठीमध्ये, ऑप्शन क्रमांक सी जबड्यामध्ये, ऑप्शन क्रमांक डी खांद्यामध्ये. मग हे जे मजबूत हाड आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या जबड्यामध्ये असते. सर्वात मजबूत हाड आपल्या जबड्यामध्ये असते विद्यार्थी मित्रांनो, त्याला आपण मॉडिबल म्हणत असतो. काय म्हणतो तर मॉडिबल म्हणत असतो. सर्वात लहान जे हाड आहे जे तांदळाच्या दाण्या एवढा असतो ते आपल्या कानात असते, त्याला आपण स्टेप किंवा स्टिरप म्हणतो. काय म्हणतो? स्टेप किंवा स्टिरप म्हणतो. आणि सर्वात लांब हाड जे आहे ते फिमर नावाचं आहे, ते आपल्या मांडीत असते. सर्वात लांब हाड आपल्या मांडीत असते तर त्याचं नाव काय आहे? फिमर. जबड्यामध्ये जे असते त्याचं नाव आहे मॉडिबल. ओके, ते सर्वात मजबूत असते. त्याचबरोबर आपल्या कानात जे असते ते सर्वात लहान हाड आहे, त्याचं नाव आहे स्टेप किंवा स्टिरप. ओके, आणि सर्वात मोठा जे हाड, लांब जे हाड आहे फिमर, ते आपल्या मांडीत असते. ओके, इथपर्यंत समजलं असेल. आता विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. हाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. शरीरातील कोणता सांधा 360 डिग्री अंश सेल्सिअसमध्ये फिरतो, म्हणजे डिग्रीमध्ये फिरतो, 360 अंशात फिरतो, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. असा कोणता सांधा आहे जे 360 अंशात फिरतो? मग पहा, ऑप्शन क्रमांक ए बिजागिरीचा सांधा, ऑप्शन क्रमांक सी उकळीचा सांधा, ऑप्शन क्रमांक सी सरकता सांधा, ऑप्शन क्रमांक डी खिळीचा सांधा. मग पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे उकळीचा सांधा. ओके, याचं ऑप्शनचं उत्तर काय? उकळीचा सांधा. हे जे आहे आपल्या समजा खांद्यापासून आपण पूर्ण पाय फिरू, म्हणजे हात फिरू शकतो, आहे की नाही? मांडीतून आपण पूर्ण काही पाय फिरू शकतो. ओके, तर 360 अंशात आपण हात पूर्णपणे फिरू शकतो, त्याला उकळीचा सांधा आपण म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतकाच होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा झाला पाहिजे आणि त्यांना समजलं पाहिजे की कशा पद्धतीचे प्रश्न असतात. ओके, चला तर मग भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.